दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मध्यमवर्गीयांसाठी सगळ्यात मोठी घोषणा आहे अर्थसंकल्पातील. 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न आयकरमुक्त असेल. ज्यांचं सामान्य उत्पन्न 12 लाखांपर्यंत आहे, कॅपिटल गेन्स वगळता त्यांना टॅक्स रिबेट देण्यात येईल. त्यामुळे त्यांना टॅक्स आता भरावा लागणार नाही. न्यू टॅक्स रेजिमचे टॅक्स स्लॅब्सही बदलण्यात आले आहेत. 0 ते 4 लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्यांना कोणत्याही प्रकारचा टॅक्स आता भरावा लागणार नाही. तर 4 ते 8 लाखांपर्यंत 5%, 8 ते 12 लाखांपर्यंत 10%, 12 ते 16 लाखांपर्यंत 15%, 16 ते 20 लाखांपर्यंत 20%, 20 ते 24 लाखांपर्यंत 25% आणि 24 लाखांवरच्या उत्पन्नावर 30% कर लागू झालाय. शिवाय अपडेटेड रिटर्न 4 वर्षांपर्यंत फाईल करता येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी TDS मर्यादा दुप्पट करून 1 लाख रुपये करण्यात आली आहे. तर घरभाड्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नासाठीची TDS मर्यादाही वाढवण्यात आली आहे. आधीच्या 2.40 लाखांवरून वाढवून ही मर्यादा आता 6 लाख इतकी करण्यात आली आहे. न्यू इन्कम टॅक्स बिल पुढच्या आठवड्यात सादर केलं जाईल. हे बिल समजायला सोपं असणार आहे आणि न्यायधारी देखील असणार आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये राज्यांसोबत भागीदारी करण्यात येईल. कमी उत्पादन असलेले 100 जिल्हे निवडून तिथे काम करण्यात येणार आहे. 1.7 कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होण्याचा अंदाज व्यक्त केलाय. याशिवाय डाळींसाठीच्या आत्मनिर्भरता मोहिमेची घोषणा करण्यात आली आहे. तूर, उडीद, मसूर उत्पादनावर याद्वारे भर दिला जाईल. बिहारमध्ये मखाना बोर्डाची स्थापना करण्यात आली आहे. तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 5 वर्षांची नवी योजना सुरू करण्यात आली आहे. किसान क्रेडिट कार्डचा फायदा 7.7 कोटी शेतकरी आणि मच्छीमारांना फायदा होणार आहे. या कर्जाची मर्यादा वाढवून 5 लाख इतकी करण्यात आली आहे. वैद्यकीय शिक्षणासाठीची महत्त्वाची घोषणा म्हणजे 10,000 मेडिकल सीट्स वाढवणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. पुढच्या 5 वर्षात मिळून 75,000 सीट्स वाढवण्यात येणार आहेत. तर शिक्षण क्षेत्रासाठीची आणखी एक घोषणा, PM research fellowship स्कीमद्वारे पुढच्या 5 वर्षात 10,000 फेलोशिप्स देण्यात येणार आहेत. आणखी एक महत्त्वाची घोषणा गीग वर्कर्ससाठी.
गीग वर्कर्सना आता ई श्रम पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून I card मिळवता येईल. सोबतच त्यांना पीएम जन आरोग्य योजनेचा लाभ मिळू शकेल. एकूण 1 कोटी गीग वर्कर्सना याचा फायदा होणार असल्याचं अर्थमंत्री सीतारामन यांनी म्हटलंय. पहिल्यांदाच व्यवसाय सुरू करणाऱ्या SC ST वर्गातल्या 5 लाख महिलांना 5 कोटीचं टर्म लोन देण्यात येणार. उद्यम पोर्टलवरील नोंदणीकृत सूक्ष्म उद्योगांसाठी 5 लाखांचं कर्ज देणारी क्रेडिट कार्ड देणार. लघु आणि मध्यम उद्योगांना 10 कोटींपर्यंतचं कर्ज देण्यात येईल. तर स्टार्टअपचं क्रेडिट लिमिट 20 कोटी करण्यात आलंय. ज्ञान भारतम मिशन जाहीर करण्यात आलंय. याद्वारे भारतातले जुने सरकारी दस्तावेज, ऐतिहासिक हस्तलिखित यांचा शोध घेण्यात येईल. त्यांचं जतन आणि डॉक्युमेंटेशन करण्यात येईल. हील इन इंडिया नावाच्या योजनेद्वारे भारतातल्या मेडिकल टुरिझमला प्रोत्साहन देण्यात येईल. उपचारांसाठी भारतात येणाऱ्यांसाठीची व्हिसा प्रक्रियाही आता सोपी करण्यात आली आहे. कॅन्सर आणि दुर्मिळ रोगांसाठीच्या आणखी 36 औषधांवरील बेसिक कस्टम्स ड्युटी माफ करण्यात आल्या आहेत. तर 6 लाईफ सेव्हिंग मेडिसिन्सवरील ड्युटी 5 टक्क्यांवर आणण्यात आली आहे. लिथियम आयॉन बॅटरीज, सेमीकंडक्टर्स आणि अक्षय ऊर्जा उत्पादनासाठीच्या मशिनरीच्या निर्मितीसाठी आवश्यक cobalt, lithium ion battery scrap, lead, zinc आणि 12 इतर खनिजांवरील बेसिक कस्टम्स ड्युटी हटवण्यात आली आहे.